नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. तुम्ही जर 2023चा खरीप पीक विमा भरलेला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा होणार आहे. यामध्ये तुम्ही जर कांदा पीक व सोयाबीन पीक हे लावलेले असेल तर त्यामध्ये तुम्हाला कांदा पिकाला व सोयाबीन पिकाला पीक विमा हा लवकरच मिळणार आहे. ते कसे चेक करायचे चला सांगतो. यामध्ये तुम्हाला कोणत्याही क्रोम ब्राउझरवरती यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे Crop insurance असे सर्च करायचे आहे. फार्मर लॉग इन यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर तुमच्या पुढे असं इंटरफेस येईल. येथे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे, जो की तुम्ही पीक विमा भरतेवेळी दिलेला असतो. तो मोबाईल नंबर टाकून तुम्हाला येथे खाली कॅप्चर कोड हा टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर गेट OTPवरती क्लिक करून OTP येण्याची वाट पाहायची आहे. त्यानंतर तुम्हाला काही सेकंदात हा OTP मिळून जाईल. OTP मिळाल्यावर तुम्हाला येथे OTP टाकायचा आहे. जसे की OTP टाकून मी लॉग इन करून घेतो. लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला खाली स्क्रोल करायचे आहे. तुम्ही येथे तुमची सर्व माहिती पाहू शकता. त्यानंतर खाली तुम्हाला 2023 इयरमध्ये 2023 आणि खालील सीझनमध्ये खरीप निवडायचे आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता तुम्ही क्लेम कितीला, विमा किती केलेला आहे. खाली आल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्ही कोणकोणती पिके लावलेली आहेत. त्यानंतर तुम्हाला पुढे स्क्रोल करून तुम्ही लावलेल्या कांदा किंवा सोयाबीन या पिकासमोरील व्ह्यू बटनावर क्लिक करायचे आहे. व्ह्यू बटनावर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर तुम्हाला आतापर्यंत त्या पिकावरती पीक विमा किती क्लेम केला हे सर्व माहिती तुम्हाला इथे मिळून जाईल. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुम्हाला कोणत्या तारखेला हा क्लेम झालेला आहे व त्याच्याखाली तुमच्या ह्याच्यावरती इथे पैसे दाखवत असेल तर तुम्हाला लवकरच येत्या काही दिवसात पीक विमा हा मिळून जाईल. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटद्वारे कळवा आणि आपल्या या व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच असेच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचू शकतो. तर भेटूया अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.